आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
मुरगुड शहरात 3 ते 4 ठिकाणी शिवमंदिर आहेत. श्रावण सोमवारी पहाटे 4 वाजता या सर्व मंदिरात शिवलिंगाला अभिषेक केला जातो. त्यातीलच महादेव गल्लीतील शिवमंदिर हे प्रख्यात मंदिर असून तिथे नित्यनियमानं सोमवारी रुद्राभिषेक केला जातो. मुरगुड येथील जंगम स्वामी हे गेल्या 4 पिढ्या या शिवलिंगाची पूजा करत आले आहेत. सध्या शिवानंद स्वामी आणि त्यांचे पुत्र वैभव स्वामी हे या मंदिरात नित्य पूजा करत आहेत. वैभव स्वामी यांनी पौरोहित्याचे शास्त्रीय शिक्षण पण घेतलं आहे. त्यांचे मंत्रोच्चार शास्त्रोक्त आणि स्पष्ट असतात. महादेव गल्लीतील शिवमंदिर हे एक प्राचीन मंदिर असून जागरूक देवस्थान मानलं जातं. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी या मंदिरात मोठी गर्दी असते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.